आंब्याच्या पेटीतलं हे गवत फेकून देताय का? थांबा थांबा, एक रेसिपी करून बघा आणि नंतर फेकून द्या. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आंब्याच्या पेटीमध्ये जे गवत येतं ना, त्या गवतावरतीच आपण गवतावरची वांगी करणार आहोत. चवीला एकदम भन्नाट होतात. तुम्ही कधी खाल्ली आहेत का ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर सुरुवातीला मी आठ ते दहा लसूण पाकळ्या, थोडंसं ओलं खोबरं, ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घ्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता, हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं. आता हा आपला पहिला मसाला तयार झाला. त्यानंतर आता इथं एका कुंड्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घेतले. शेंगदाण्याचं कूट जे आहे ना ते सालं न काढता केले बरं का, त्यामुळे ते असं काळपट दिसतंय. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा तेल घालून घेऊयात आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा. हा हे हा मसाला जो आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हा दुसरा आपला मसाला. आता हे दोन मसाले एकत्र करूया आणि छान मस्त चमचमीत आपला हा मसाला तयार करून घेऊयात. आता आपण गवतावरची वांगी करतोय, एकदम छान चवीला होतात आणि मला नाही वाटत की तुम्ही कधी खाल्ली असतील. पूर्वी केली जायची ती पण चुलीवर. आता चुलीवरती होत नाहीत तर आपण घरच्या घरी गॅसवरती करूयात. तर आता इथं मी काय केलं, एक पावशेर वांगी घेतलीत आणि ही वांगी जी आहेत ती आपण देठ काढून चिरून घेऊयात. चिरताना ना त्याचे काटे काढून घ्यायचे, देठ काढून द्यायचं आणि मधोमध जसं आपण भरल्या वांग्याला एका वांग्याचे चार भाग करतो ना तसे करून घ्यायचे. असे भाग केले ना म्हणजे आत किडकं वगैरे आहे का ते समजतं. नंतर एक चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये हे मुठभर आंब्याच्या पेटीमध्ये जे गवत येते ना ते गवत घालून घ्यायचं. हे गवत जर हवं असेल ना तर धुवून घ्या, नाही घेतलं तरीही चालेल. कोरड्या गवतावरतीच आता ही आपण वांगी वाफवून घेऊयात. तर आता काय करायचं, हा जो मसाला आहे ना तो वांग्यामध्ये भरायचा. भरताना थोडासा मसाला शिल्लक ठेवा, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन तो उपयोगाला येईल. तर मस्त चमचमीत मसाला तयार आहे, वांगी तयार आहेत. आता ही वांगी भरून आपण घेऊयात आणि त्यानंतर एका बाजूला पाणी उकळत ठेवायचं. चांगलं पाणी उकळलं की नाही की त्याच्यावरती ही चाळणी अगदी घट्ट ठेवायची बरं का. शक्यतो वाफ नाही गेली पाहिजे. वाफ नाही गेली की नाही की मग ही वांगी मस्त अशी उकडली जातात. आपल्याला याला फार काही करावं लागत नाही आणि चव एवढी भन्नाट होते की नाही, तुम्ही एकदा नक्की करून बघाच. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. हे बघा, चार ते पाच मिनिटात आपली वांग्याला मस्त अशी वाफ आली आणि वांगी शिजून तयार आहेत. बघा, अगदी जवळून बघा, मसाला अजिबात बाहेर आलेला नाही आणि वांगी एकदम छान शिजलेत. त्याच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या वेगळ्या झाल्यात. मस्त अशी ही वांगी शिजलेली जी आहेत ना ती आपण एका बाजूला काढून घेऊयात. आता सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे गवत फेकून देऊ नका. आता हे आपलं काम झाल्यानंतर मग मात्र तुम्ही हे गवत फेकून देऊ शकता. आणि ही गवतावरची वांगी याच सीझनमध्ये करा, खूप छान लागतात बरं का. आमच्याकडे तर भल्या मोठ्या पातेल्यात चुलीवरती हा बेत असतो, पण आता चुलीवरती तर काही शक्य नाही, पण गॅसवरती सुद्धा तीच चव राहिली हे विशेष बरं का. तर आता मस्त अशी वांगी आपली तयार आहेत. एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात आणि सुरुवातीला जो आपण मसाला केला ना तोच मसाला फक्त आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा मसाला मस्त असा तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडासा मसाला तेलामध्ये परतायचा आणि थोडासा शिजवून घ्यायचा. या दोन्हीची चव एकदा घेऊनच बघा बरं का. आणि एकदम झटपट होतात आणि चविष्ट होतात. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खायला एकदम भारी लागतात बरं का. तर आता ही जी वांगी आहेत ना ती आपण घालून घेऊयात आणि थोडीशी परतवून घेऊयात. थोडीशी परतली गेली की याच्यावरती आता आपण पाणी घालून घेणार आहे. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. पाच वांग्याला अडीच ते तीन वाट्या मी पाणी घालून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता, या कुंड्याला जो मसाला लागला होता ना त्यात पण थोडंसं पाणी घालून या मसाल्यामध्ये घालून घेतलं. आता याला छान अशी उकळी येऊन द्यायची आणि लाल तिखट चवीनुसार घालून घ्यायचं. हे बघा, एकदम झणझणीत कांदा लसूण मसाला पण, लाल तिखट पण आणि याचा रंग आणि चव एकदा चाखून बघाच. आणि हो, डॅम्स किचनचा दमयंतीनं केलेला हा पदार्थ तुम्हाला आवडतो किंवा नाही हे लाईक करून सांगायला अजिबात विसरू नका. तर आता ही मस्त आपली वांगी तयार आहेत, ती काढून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मस्त अशी ही आपली वांगी चमचमीत भरली वांगी, तीही गवतावरची तयार आहेत. चला या पटकन जेवायला या. तुमच्याकडे आज काय बेत आहे? आणि हो, तुमच्याकडे फ्रीजमध्ये जर का वांगी असतील ना तर ही गवतावरची वांगी होऊनच जाऊ द्यात.